वैभव लक्ष्मीच्या व्रताची कथा. एक नगर होते. त्या नगरात सुमित्रा व सहदेव नावाचे नवरा बायको राहत होते. दोघेही परोपकारी वृत्तीचे व दयाळू होते. दोघेही देवाची मनापासून भक्ती करीत असत. घरात येणाऱ्या अतिथींची आनंदाने आतिथ्य करत असत. गरजूंना मदत करीत असत. दोघेही अत्यंत सुखात व आनंदात राहत होते. दारात वैभव पाणी भरत होते. गुळ असला की
तर त्यांना सोयाबीनची तयारी करायला इथे तो सोयाबीन घेतले आणि इथं पाणी ठेवले गरम करायला. तर ह्यातनं आपल्याला सोयाबीन टाकून शिजवून घ्यायचं सोयाबीन. तर आज ग्रेव्ही ग्रेव्ही करून म्हणजे ग्रेव्ही तयार करून ना सोयाबीन करायचं आहे. तर तेच ती पण ग्रेव्हीसुद्धा आपण करणार आहोत. तर इथे पहिल्यांदा सोयाबीन आपण शिजायला टाकलंय.
तर इथे ना कांद्याच्या प्रकारे चिरून ठेवलाय आणि टमॅटो. तर कांदा हे बघा अशा पद्धतीने चिरलाय.
तर यात आपण ग्रेव्ही करणार आहे तोपर्यंत ते शिजतोवर. तर पहिल्यांदा ना आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तर कांदा टोमॅटो भाजून घेऊन मग त्याची ग्रेव्ही करायची. तर ग्रेव्ही करून कधी नाही करत भाजी, पण आज करणार आहे फक्त. आज म्हणलं करून बघावं. तर तेल तापू देत थोडं.
तर अनुच्या बघा हे अशा प्रकारे चपात्या तर अर्ध्या कच्च्याच भाजलेत. हे बघा हे बघा एक मस्त गोल आले छान. पण हे बघा असं वाटी कशी असते ना तसं आहे हे बघा. यात असं काहीतरी ताटा वगैरे ताटावाणी वगैरे आहे जे जेवायला कोणी आणून अशी केली, अशा चपात्या केलेत पाच सहा. तर आणून लाटून केलेत का, लाटून केलेत आणून.
हम्म.
अरे बघा कसं भारी कसं गोल तिला जमले ना.
तर इकडं तेल आपलं तापले. तर पहिला कांदा टाकूयात. तर थोडा कांदा भाजता आला का मग टोमॅटो टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे भाजून घ्यायचंय, म्हणजे लवकर थोडं शिजतंय. तर यात ना थोडंसं मीठ टाकायणार आहे, जास्त नाही, फक्त थोडं शिजाय पुरतं.
म्हणजे लवकर कांदा थोडा शिजेल आणि नंतर फोडणी टाकताना मग जास्त वेळ जात नाही आपला, लगेच मग कांदा भाजतोय. म्हणजे जी पेस्ट आपण ह्याची करणार आहोत ती भाजते, म्हणून अगोदर थोडं भाजून घ्यायचं. तर डाय कसं डायरेक्ट जरी तुम्ही कांदा चिरून तुम्ही त्याची कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर त्याची ग्रेव्ही केली ना तरी पण होतं चांगलं छान. पण आज म्हणलं बघू तसे असेच ट्राय करून बघू. कायम आम्ही तसंच करतो, कधी भाजून वगैरे घेत नाही. तर याला आता आपण भाजून घेऊयात अजून. तर कांदा आपला भाजलाय, त्यामध्ये टोमॅटो टाकायचे.
आणि जर तुम्हाला कांदा असा असा जर सुटसुटीत करायचा असेल आणि जर ते आता मी मागाशी दाखवलं ना कसं टाकले, तर तसं परत त्याला परत टाकल्यावर तुम्हाला त्या आपल्या उलाट्याने मला टाकायला येत असेल तर तुम्ही काप तसं काप पहिला ते सुटसुटीत करून मग तुम्ही भाजा, तसं पण चालते है ना.
तर टोमॅटो मी यामध्ये ना एकच घातलाय, कारण परत मग आंबट आंबट लागतंय. आणि दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले. तर हे बघा आपल्याला अजून थोडंसं भाजूया. तर टोमॅटो थोडे भाजू देत, कांदा भाजलाय आपला, तर टोमॅटो थोडासा मोठा गॅस करते आणि याला थोडा वेळ आता पाच दहा मिनिटं परतून घेऊया थोडं. तर हे बघ इथं आपलं मस्त असं कांदा टोमॅटो दोन्ही सुद्धा भाजले. तर आता गॅस बंद करून ना ह्याला गार व्हायला ठेवायचं आपल्याला. आणि मग तोपर्यंत सोयाबीन पण शिजतंय गार होऊस पण मला पेस्ट करून घ्यायची. आता हे म्हणा मी ताटामध्ये ताटामध्ये काढून घेते गार होण्यासाठी. तरी कढईत जर तसंच ठेवलं तर गार होणार नाही, कारण कढई जरा गरम आहे त्यामुळं. आणि हे बघा थोडंसं खाली लागले, असू देत. ह्यातच आपण परत भाजी सुद्धा करणार आहोत. तर सगळं आता कांदा टोमॅटो जे आहेत ते मी काढून घेते आणि ह्याला आता गार होण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचे.
आणि हे बघा बर्फ, तर इथे थोडीशी इथे इथे मेहंदी लागली.
तर इथं बघा सोयाबीन आपलं आले शिजत, तर फुगले चांगलं. तर सोयाबीनला काही वेळ नाही लागत शिजायला, लगेच शिजते. थोडंसं अजून शिजू देऊयात आपण. तर गॅस मीडियमच ठेवून शिजवायचं, बारीक पण नाही, नाही तर मग उशीर लागतो. म्हणून मोठा पण करायचं नाही, हे सगळं ओतू जाते. मग मीडियम ह्याच्यावरच ठेवणार आहे. तर ते अजून एक पाच दहा मिनटं ठेवायचं आपल्याला आणि मग तयार होते सोयाबीन.
ना हे चांगलं शिजले तर पाणी काढलं आणि ते असं नितळायला ठेवलं.
तर इथं ना हे बारीक करायला घेतले ना, थोडं धने जी मध्ये धने थोडी बारीक केली तर ते टाकलेत, हे बारीक करून घेऊया आपण.
तर याची ग्रेव्ही छान अशी झालेली आहे.
तर इथं कढई ठेवले तापायला, यामध्ये तेल टाकलंय, तर थोडीशी जिरे टाकले.
आणि आपण बारीक करून घेतलेली पेस्ट ही यामध्ये टाकायची. तर थोडा वेळ परतून घेऊ तेलामध्ये आणि मग नंतर सोया तिखट सोयाबीन हे टाकायचं. तर असली ग्रेव्ही बघा छान अशी भाजते. तर थोडी भाजवायची अजून अजून एक दोन तीन मिनिट पुन्हा परतून घ्यायचे. तरी बघा छान अशी आपली जी काय ते ग्रेव्ही आहे ना, तर ती चांगली भाजली. तर तेल सुटूपर्यंत आपल्याला चांगल्याला परतून घ्यायचे. तर बघा छान अशी भाजली आपली. तर आता ना ह्यामध्ये तिखट टाकायचं आपल्याला. एक चमचाभर मी तिखट टाकलं. मिक्स करून घेऊन अजून एक थोडा वेळ एक दोन मिनिट परतून घ्यायचं आपल्याला. तर यात ना थोडंसं पाणी टाकणार आहे. तर ते टोपणाला जे लागलं होतं ना ते धुवून टाकणार आहे मी थोडंसं, म्हणजे करपणार नाही मसाला, म्हणजे जे आपण तिखट टाकले ते करपणार नाही म्हणून थोडंसं टाकलंय पाणी मी. तर थोड्या वेळासाठी आपण ह्याला परतवायचं आणि मग सोयाबीन टाकायचं यामध्ये. तर हे बघा मसाले सुद्धा आपले चांगले भाजलेत. तर आता ह्यामध्ये मी सोयाबीन टाकून घेते. तर सोयाबीनमधलं ना सगळं पाणी निथळून काढले असे बघा, सुट्टे करून घेतलेत. आता हे आपल्याला टाकायचे त्यामध्ये. तर आता चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला असं पातळ घे ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणीसुद्धा घालू शकता. तर मी थोडीशी रस्सा करणार आहे, तर थोडंसं पाणी घालणार आहे, जास्त नाही घालत आहे. नंतर ह्यात ना थोडंसं कूट पण टाकते टाकायचं आपल्याला आणि मीठ पण टाकायचं. मीठ नाही टाकलेलं आपण, तर थोडंसं पाणी टाकून घेते. आणि एक पाच मिनिटासाठी आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे.
तर यात चवीनुसार मीठ टाकायचं. तर आपण मगाशी ना कांदा वगैरे भाजताना मीठ टाकलं होतं, तर असं टाकायचं. आणि शिजवताना सुद्धा मीठ टाकायचं होतं, पण लक्षातच नाही. तर असं ते राहून गेलं. तर शिजवताना सुद्धा टाकायचं असतं, ते पण अंदाज बघून मग टाकायचं, नाही तर जास्त होतं. थोडंसं टाकलंय मी आता.
थोडं टाकायचं म्हणजे ते जेवत नाही.
होय, तर आता थोड्या वेळासाठी आता झाकण ठेवून, तर आता झाकण ठेवते थोडा वेळ. त्याचे दोघे लागल्यात खायला. अनु कसं झालंय?
छान झालंय.
छान झालंय. तर आपली भाजी बघा तयार झाली इथं मस्त अशी. तर आणू लागली मागायला तोपर्यंत तर दिलं. आणि ह्यात थोडंसं दोन एक दोन चमचे कूट टाकले मी. ते बघा झाले अक्षू.
छान झालंय.
होय.